नमस्कार मित्रांनो, तुम्ही कधी विचार केला आहे की जेव्हा एखाद्या मनुष्याच्या देहाला अग्निकुंडात समर्पित केलं जातं, जेव्हा लाकडांच्या राशीवर त्याचा मृतदेह ठेवला जातो आणि त्यावर पहिली मशाल ठेवली जाते, तेव्हा नक्की काय घडतं? बाहेरून पाहणाऱ्यांना तर फक्त एवढंच दिसतं की एक शरीर जळत आहे, धूर उठतोय आणि कुटुंबीय विलाप करत आहे. पण अदृश्य जगतात त्या क्षणी काहीतरी असं घडत असतं जे आपल्या डोळ्यांना दिसत नाही. मात्र आत्मा तो संपूर्ण अनुभव जगत असतो. म्हणूनच गरुड पुराण मृत्यूच्या क्षणांना जीवनातील सर्वात गूढ आणि भयावह अनुभव मानतो. विचार करा, एक मनुष्य काही तासांपूर्वीपर्यंत आपल्या कुटुंबियांशी बोलत होता, श्वास घेत होता, योजनाही आखत होता. अचानक त्याची नाडी थांबली आणि तोच देह आता निर्जीव होऊन लाकडांवर ठेवला गेला. चहूकडे नातेवाईक रडत आहेत, मंत्रोच्चार सुरू आहे, वातावरणात क्रंदन दुमदुमतंय. पण हे सगळं जे दिसतं ते फक्त बाह्य दृश्य आहे. यामागे आत्म्यावर जे काही बीततं ते अधिक गूढ आणि रहस्यमय आहे. गरुड पुराण सांगतो की जसा मृतदेह अग्नीला समर्पित केला जातो, तसा आत्म्याला आतून एक खोल धक्का बसतो. आत्मा स्वतःच्या शरीराला जळताना पाहतो आणि सर्वप्रथम तोच विचार करतो, हा माझा देह आहे, मग तो का जाळत आहे? त्याची पहिली प्रतिक्रिया विरोधाचीच असते. कल्पना करा, चिता सुलगते आहे, कुटुंबीय डोळ्यात अश्रू घेऊन मंत्रोच्चार करत आहे. अग्नीची पहिली ज्वाला देहाला स्पर्श करते आणि त्या क्षणी आत्मा स्तब्ध उभा राहतो. तो स्वतःच्या शरीरावर तरंगत असतो. त्याला हे स्वीकारणे कठीण जाते की हा देह आता त्याचा राहिलेला नाही. गरुड पुराणाच्या प्रेतकल्पमध्ये लिहिलंय की मृत्यूनंतर आत्मा काही काळ त्या देहाजवळच राहतो. तो पाहतो, लोक त्याला स्नान घालतात, नवीन वस्त्रं परिधान करतात, फुलं अर्पण करतात. आणि जेव्हा शेवटचा निरोप देण्याची वेळ येते, तेव्हा आत्म्याला सर्वात मोठा धक्का बसतो. कारण ज्यांच्याशी त्याचं गहिरं नातं होतं, तेच लोक आता त्याच्या देहाला अग्नीला अर्पण करत असतात. आत्मा पुन्हा पुन्हा आपल्या शरीराकडे धाव घेतो, हात पसरवतो, जणू म्हणतो, थांबा, हा माझा देह आहे, याला जाळू नका. पण त्याचा हात कुणालाच स्पर्श करू शकत नाही. तो पुकारतो, त्याचा आवाज हवेत घुमतो, पण कुणालाच ऐकू येत नाही. कुटुंबियांना फक्त एवढंच दिसतं की लाकडं जळत आहेत आणि देह हळूहळू अग्नीमध्ये विलीन होत आहे. त्यावेळी यमदूतही जवळ उभे असतात. गरुड पुराण सांगतो की मृत्यूकाळी आत्मा एकटा नसतो, यमदूत त्याच्या यात्रेला मार्गदर्शन करण्यासाठी तिथे असतात.
त्यांचा स्वरूप आत्म्याच्या कर्मांवर अवलंबून असतो. ज्याने धर्ममय जीवन जगले असेल त्याला यमदूत शांत, गंभीर आणि साधूप्रमाणे दिसतात. पण ज्याने पाप, अन्याय आणि अत्याचारांनी जीवन व्यतीत केले असेल त्याच्या पुढे तेच यमदूत भयावह आणि दंडाधिकारीप्रमाणे उभे राहतात. आता कल्पना करा ते दृश्य. चिता धगधगत आहे, धूर आकाशात उठतोय, चहूकडे रडण्याचे आवाज आहेत आणि मध्ये आत्मा उभा आहे, अदृश्य, निराश, भयभीत. तो आपल्या प्रियजनांचा विलाप ऐकतोय, पण त्यांच्या अश्रूंना पुसू शकत नाही. तो स्वतःच्या देहाला राख होताना पाहतोय, पण त्याला वाचवू शकत नाही. हाच तो क्षण आहे ज्याला गरुड पुराण आत्म्यासाठी सर्वात कठीण परीक्षा म्हणतो. आत्म्याच्या अंतर्मनात एक द्वंद्व सुरू असतं. त्याला वाटतं की जर तो जोरात ओरडला तर कदाचित कुटुंबीय त्याला पाहतील. पण असं पुन्हा पुन्हा होत नाही, तेव्हा त्याची वेदना अधिक वाढते. त्याला जाणवतं की जगाने त्याला दुर्लक्षित केलं आहे. म्हणूनच मृत्यूनंतर आत्मा सुरुवातीला संभ्रमावस्थेत असतो. त्याला वाटतं तो अजूनही जिवंत आहे, फक्त लोक त्याला का पाहत नाही हे त्याला समजत नाही. जसा अग्नीचा ज्वाळा हळूहळू छाती आणि डोक्यापर्यंत पोहोचतो, तसा आत्म्याला सर्वात मोठा धक्का बसतो. त्याला वाटतं की तोच जळतोय. तो चित्कारतो, तडफडतो. पण हा फक्त त्याचा भ्रम असतो, कारण आत्म्याला अग्नी स्पर्शही करू शकत नाही. आत्मा शाश्वत आहे, तो ना जळतो ना मिटतो. पण देहाशी असलेला गहिरा मोह त्याला त्या जळण्याचा अनुभव देतो. गरुड पुराण हा अनुभव आत्म्यासाठी सर्वात मोठी वेदना मानतो. बाहेरचे लोक फक्त मृतदेहाच्या लपटांना पाहतात, पण आत्म्याला वाटतं की तोच अग्नी त्याला भस्म करत आहे. हाच मोह आत्म्याला बांधून ठेवतो. म्हणून मृत्यूनंतरचे क्षण सर्वात भयावह म्हटले आहे. विचार करा, जेव्हा आत्मा इतका असहाय उभा असतो तेव्हा त्याच्यासमोर यमदूत का येतात? ते फक्त दंड देण्यासाठी येतात का, की पुढे नेण्यासाठी? गरुड पुराण सांगते की मृत्यूनंतर आत्म्याला ताबडतोब यमलोकात नेलं जात नाही. काही काळ तो आपल्या देहाजवळ आणि कुटुंबाजवळच राहतो. हा काळ आत्म्याच्या मोहभंगाचा असतो आणि म्हणूनच हा अनुभव इतका कष्टदायक असतो. आत्मा आपलं घर, आपले प्रियजन पाहू शकतो, त्यांच्या मनातील प्रत्येक विचार ऐकू शकतो, त्यांची वेदना जाणवू शकतो, पण काहीही करू शकत नाही. हीच त्याची सर्वात मोठी लाचारी आहे. आता प्रश्न उभा राहतो, जर आत्म्याला अग्नी स्पर्श करूही शकत नाही, जर तो अमर आहे, तर मग ही पीडा कुणाची आहे?
हा फक्त भ्रम आहे का, की यात काही खोल गूढ सत्य दडलं आहे? अग्निपुराण यात उत्तर देते. ते सांगते, अग्नी फक्त देह भस्म करतो, आत्म्याला तो स्पर्शही करू शकत नाही. आत्मा ना जन्म घेतो, ना मरतो, ना अग्नीने जळतो. तरीही जेव्हा चितेच्या ज्वाळा उठतात, तेव्हा आत्म्याला पीडेचा भास का होतो? कारण म्हणजे त्याचा मोह. कल्पना करा, आत्मा स्वतःच्या शरीराला जळताना पाहतोय. अग्नीची प्रत्येक ठिणगी, लाकडांची प्रत्येक चरचर, धुराचा प्रत्येक ढ त्याला जाणवतो की हे सगळं त्याच्यासोबतच घडत आहे. तो भ्रमित होऊन रडतो, कारण त्याला वाटतं की ही त्याचीच त्वचा आहे जी जळत आहे. पण सत्य असं आहे की तो आता देह नाही. मात्र मोह आणि आसक्ती आत्म्याला असाच भास करतात की अग्नी त्यालाच भस्म करत आहे. अग्निपुराण सांगते की मृत्यूनंतर आत्मा सर्वप्रथम आपल्या मोहातच गुंतलेला असतो. हाच मोह त्याच्यासाठी अग्नीला खऱ्यासारखा भासवतो. जसं कोणी स्वप्नात अग्नीत पडते आणि आरडाओरडा करते, पण डोळे उघडल्यानंतर समजतं की शरीर सुरक्षित आहे. तसंच आत्माही मृत्यूनंतर आपल्या भ्रमातच जळण्याचा अनुभव घेतो. आता त्या दृश्याची कल्पना करा, चितेच्या ज्वाळा वरवर उठत आहेत. मृतदेह हळूहळू राखेत बदलत आहे. कुटुंबीय विलाप करत आहेत आणि त्याच्यामध्ये आत्मा स्वतःच्या देहाकडे पाहतोय. त्याला वाटतं त्याची छाती जळते आहे, त्याचे डोळे भस्म होत आहेत. तो ओरडतोय, पण कुणालाच ऐकू येत नाही. हा फक्त त्याचा भ्रम आहे. अग्नी आत्म्यापर्यंत पोहोचूच शकत नाही, पण हा भ्रम इतका प्रबळ असतो की आत्मा त्यालाच खरी पीडा मानतो. हेच कारण आहे की मृत्यूनंतरचे सुरुवातीचे क्षण आत्म्यासाठी सर्वात असह्य ठरतात. अग्निपुराण हेही सांगते की जेव्हा शवदाह होतो, तेव्हा आत्म्याला आपल्या घराकडे आणि कुटुंबाकडे वारंवार ओढ वाटते. त्याला दिसतं की त्याचा मुलगा देहावर अश्रू ढाळतोय, पत्नी चितेला धरून रडते आहे, आई बेशुद्ध पडली आहे. आत्मा इच्छितो की त्यांना सांत्वना द्यावी, पण त्याचा हात हवेतच विरून जातो. तो अगदी जवळ उभा असतो, पण अदृश्य असतो. हीच त्याची सर्वात मोठी वेदना आहे. तो त्यांना पाहू शकतो, पण स्पर्श करू शकत नाही. त्यांचा आवाज ऐकू शकतो, पण उत्तर देऊ शकत नाही. म्हणूनच मृत्यूच्या वेळी आत्मा सर्वाधिक तडफडतो. अग्निपुराण स्पष्ट सांगतो, यावेळी आत्म्याच्या आसपास अदृश्य शक्ती असतात. यमदूत उभे असतात, पण ते लगेच आत्म्याला नेत नाहीत, कारण आधी त्याचा मोह तुटणे गरजेचे असते.
जर आत्मा मोहातच गुंतून राहिला तर तो पुढच्या लोकाची यात्रा करू शकणार नाही. म्हणूनच आपल्या शास्त्रांमध्ये मृत्यूसंस्काराच्या वेळी मंत्रोच्चारावर इतका भर दिला गेला आहे. जेव्हा नातेवाईक राम नाम सत्य आहे म्हणतात किंवा ओम नमः शिवाय जपतात, ते फक्त जिवंत लोकांनाच ऐकू येत नाही, आत्माही ते ऐकतो. ही ध्वनी आत्म्याचा मोह तोडण्यास मदत करतो. कल्पना करा, आत्मा तिथेच उभा आहे, आपल्या प्रियजनांना रडताना पाहतोय. तो इच्छितो की कोणी त्याची हाक ऐकावी. पण त्याच क्षणी चहूकडे ओम नमः शिवाय दुमदुमतो. आत्मा तो ध्वनी ऐकून थरथरतो. मग हळूहळू त्याच्या अंतर्मनातील ओझं हलकं होतं. त्याला जाणवतं की कदाचित हाच वेळ आहे मोह सोडण्याचा. म्हणूनच अग्निपुराण सांगते की शवदाहाचा क्षण फक्त कुटुंबियांसाठीच नाही, तर आत्म्यासाठीही सर्वात निर्णायक असतो. कुटुंबाचे अश्रू आत्म्याला बांधू शकतात, पण कुटुंबाची प्रार्थना आत्म्याला मुक्त करू शकते. आता प्रश्न उभा राहतो, जर आत्मा अग्नीने जळत नाही, जर तो शाश्वत आहे, तर मग मृत्यू म्हणजे काय? मृत्यू खरंच शेवट आहे का, की फक्त एक परिवर्तन? आणि जर तो परिवर्तन आहे, तर आत्मा कुठे पुढे जातो? याचं उत्तर विष्णू पुराण देते. विष्णू पुराण सांगते, आत्मा कधीच नष्ट होत नाही. तो ना जन्म घेतो, ना मृत्यू पावतो. तो फक्त शरीर बदलतो. जसं माणूस जुने वस्त्र सोडून नवे वस्त्र परिधान करतो. मृत्यू हा फक्त शरीराचा अंत आहे, आत्म्याचा नाही. कल्पना करा, चिता धगधगत आहे, मृतदेह हळूहळू राखेत बदलतो आहे. पण त्याच वेळी आत्म्याला आणखी एक दृश्य दिसतं. त्याच्या पुढे अनेक मार्ग उघडलेले असतात. काही उजेडाने भरलेले, काही अंधकाराने वेढलेले. विष्णू पुराणात लिहिलं आहे की आत्मा आपल्या कर्मांनुसार त्या मार्गांकडे खेचला जातो. ज्याने धर्म, दया आणि सत्याचं पालन केलं आहे, त्याला प्रकाशाच्या दिशेने खेचले जाते. ज्याने पाप, फसवणूक, हिंसा किंवा अधर्माचं जीवन जगलं आहे, त्याची आत्मा अंधकाराच्या दिशेने जाते. हा दृश्य आत्म्यासाठी सर्वात निर्णायक ठरतो, कारण आता त्याच्या डोळ्यासमोर त्याचं संपूर्ण जीवन चलचित्राप्रमाणे फिरू लागते. प्रत्येक लहान मोठं कर्म, प्रत्येक शब्द, प्रत्येक विचार, सगळं काही त्याच्या समोर प्रकट होते. जे त्याने विसरले होते, जे त्याला किरकोळ वाटत होते, तेच आता सर्वात मोठं सत्य बनून उभे राहते. आत्मा पाहतो की त्याने कोणाला दुःख दिलं, कोणावर प्रेम दिलं, कुठे खोट बोलला, कुठे सत्य पाळले. प्रत्येक कर्माचा परिणाम त्याच क्षणी सजीव होतो. त्याला समजतं की आता हेच कर्म त्याच्या पुढच्या मार्गाचा निर्णय घेणार आहेत. आता त्या आत्म्याची स्थिती कल्पना करा. एका बाजूला कुटुंबियांचा रडण्याचा आवाज त्याला मागे ओढतो आहे, तो त्यांना सोडू इच्छित नाही.
पण दुसऱ्या बाजूला त्याच्या पुढे अदृश्य शक्ती त्याला पुढे जाण्यास भाग पाडते. ती शक्ती कुणी दुसरी नसते, तर त्याची स्वतःची कर्म असतात. तो इच्छितो की आपल्या मुलांकडे जावं, त्यांच्या वेदना कमी कराव्यात. पण अचानक त्याला जाणवतं की एक प्रकाश त्याला वरच्या दिशेनं बोलावतो आहे. तो प्रकाश त्याला सांगतो, तुझं इथलं काम पूर्ण झालं आहे, आता तुला पुढे जावं लागेल. विष्णू पुराण स्पष्ट सांगते, मृत्यू हा शेवट नाही, तर एक द्वार आहे. हे आत्म्याला पुढच्या लोकाकडे घेऊन जाते. तो लोक त्याच्या कर्मांनुसार ठरतो. कधी देवलोक, कधी पितृलोक आणि कधी खालचे लोक. ह्याच कारणामुळे मृत्यूला फक्त भीतीचा विषय मानले गेले नाही, तर तो एक संधी मानली गेली आहे. कारण मृत्यू आत्म्याला दाखवतो की त्याने आयुष्यात काय पेरले आणि आता त्याला काय कापायचे आहे. आता विचार करा, जर आत्म्यासमोर मार्ग खुले होत असतील, जर प्रकाश आणि अंधार त्याला खेचत असतील, तर प्रश्न हा आहे की त्या क्षणी आत्म्याला दिशा कोण देतो? काय यमदूतच त्याला घेऊन जातात, की अजून काही दैवी शक्ती आहे जी त्याला मोहातून मुक्त करून मार्गदर्शन देते? हेच रहस्य आपल्याला शिवपुराण सांगते. शिवपुराण म्हणते की मृत्यूच्या क्षणी जर आत्म्याला शिवनावाचा आधार मिळाला, तर त्याचा मोह फार लवकर तुटतो. मृत्यूचा क्षण फक्त देह सोडण्याचा क्षण नसतो. ती आत्म्यासाठी सर्वात मोठी परीक्षा असते. त्यावेळेला जर वातावरणात ओम नमः शिवाय गुंजत असेल किंवा आप्तेष्ट श्रद्धेने राम नाम सत्य आहे असे उच्चारण करत असतील, तर आत्म्यामध्ये एक अद्भुत कंपन होतो. त्याची भीती हलकी होऊ लागते आणि बेचैनी हळूहळू कमी होऊ लागते. विचार करा, चिता धगधगत आहे. धुराचे थर आकाशापर्यंत पसरले आहेत. कुटुंबीय रडत आहेत. हंबरडा वातावरणाला जड करतोय. पण त्याचवेळी कोणी एक हळूहळू ओम नमः शिवायचा जप सुरू करतो. त्याच्या स्वरात भक्ती आहे, श्रद्धा आहे. मग इतर लोकही त्याच्याबरोबर सामील होतात आणि काही वेळात संपूर्ण वातावरण त्या मंत्राने भरून जाते. ती ध्वनी फक्त जिवंतांच्या कानांपर्यंत पोहोचत नाही, तर आत्म्यापर्यंतही पोहोचते. आत्मा जो आतापर्यंत ओरडत होता, घाबरत होता, भ्रमात अडकला होता, अचानक ती ध्वनी ऐकून थबकतो. त्याच्या आत एक हलचल होते. तो अनुभवतो की हा फक्त आवाज नाही, तर एक शक्ती आहे. ही शक्ती त्याच्या बंधनांना सैल करत आहे. ज्या अदृश्य बेड्यांमध्ये तो अडकला होता, त्या आता तुटू लागल्या आहेत.
शिवपुराणात म्हटले आहे की मृत्यूच्या क्षणी शिव स्वतः मृत्युनियंता आणि मुक्तिदाता होतात. त्यांच्या नावाचा स्मरण आत्म्यासाठी दीपकाचे काम करतो. जेव्हा आत्मा सर्वात दाट अंधारात असतो, तेव्हा शिवनावच त्याच्यासाठी प्रकाशाचा मार्ग बनतो. आता विचार करा, आत्मा आपला शरीर जळताना पाहतोय. त्याला वाटतं की परत जावं, आपल्या कुटुंबाला मिठी मारावी. पण जेव्हा ओम नमः शिवायची ध्वनी चारही बाजूंनी पसरते, तेव्हा त्याच्या आत शांती उतरू लागते. त्याला वाटतं की हा संसार आता त्याचा राहिला नाही. त्याचा मोह ढिला पडतो आहे. त्याची बेचैनी कमी होत आहे आणि अचानक त्याला जाणवतं की कुठेतरी दूर एक शक्ती आहे जी त्याला आपल्या जवळ बोलावते आहे. शिवपुराण म्हणते की जर मृत्यूच्या वेळी आत्म्याला शिवनाव ऐकायला मिळालं, तर यमदूत देखील त्याला एवढ्या कठोरपणे बांधू शकत नाही. ते फक्त दर्शक बनतात, कारण त्या क्षणी आत्मा शिवाच्या शरण जातो. ह्याच कारणाने आपल्या संस्कारांमध्ये मृत्यूच्या वेळी मंत्रोच्चारणाला इतका महत्त्व दिलं आहे. ही परंपरा फक्त जिवंतांच्या सांत्वनेसाठी बनलेली नाही, तर आत्म्याच्या मुक्तीसाठी बनलेली आहे. कारण मृत्यूच्या क्षणी आत्म्याला जितका मोह बांधतो, तितकीच शक्ती त्याला मंत्रजप मुक्त करतो. आता विचार करा, जर आत्मा मंत्रांच्या आधाराने भयातून मुक्त होऊ शकतो, जर तो आपल्या आत शांती अनुभवू शकतो, तर आत्मा खरंच मरतो का? काय मृत्यू हा त्याच्या अस्तित्वाचा अंत आहे, की हा फक्त देहाचा अंत आहे आणि आत्मा शाश्वत राहतो? ह्या प्रश्नाचं अंतिम आणि शाश्वत उत्तर आपल्याला मिळतं श्रीमद् भगवद्गीतेत. कुरुक्षेत्राच्या युद्धभूमीवर, जिथे सर्वत्र मृत्यूची भीती होती, जिथे रथांचा गर्जना, शंखांचा निनाद आणि धनुष्यांची टंकार गुंजत होती, तिथे अर्जुन उभा होता. त्याचे हात थरथरत होते, डोळे अश्रूंनी भरले होते. समोर त्याचे स्वतःचे गुरु, स्वतःचे बंधू, प्रियजन उभे होते. अर्जुनाने धनुष्य खाली ठेवले आणि म्हटले, मधुसूदन, मी हा युद्ध करू शकत नाही. त्यांना मारणे पाप होईल. मी माझ्याच परिवाराचा संहारक कसा बनू? तेव्हा श्रीकृष्ण स्मितहास्य करून म्हणाले, हे पार्थ, ज्याला तू मारण्याची कल्पना करतो आहेस, ती आत्मा कधीच मरत नाही. आत्मा ना जन्म घेतो ना मरतो. मृत्यू फक्त शरीराचा होतो. आत्मा शाश्वत आहे. श्रीमद्भगवद्गीतेच्या दुसऱ्या अध्यायाच्या 20व्या श्लोकात श्रीकृष्ण म्हणतात, न जायते म्रियते वा कदाचित नायम भूत्वा भविता वान भूयः. अजो नित्यः शाश्वतोयं पुराणो न हन्यते हन्यमाने शरीरे. अर्थ, आत्मा कधी जन्म घेत नाही, कधी मरत नाही. तो अजन्मा आहे, शाश्वत आहे, सनातन आहे. जेव्हा शरीर नष्ट होते तेव्हा आत्म्याचा वध होत नाही. विचार करा, शव जळत आहे, लाकूड राख होत आहेत, धूर हळूहळू आकाशात विरतोय. कुटुंबाला वाटतं की त्यांचा प्रिय निघून गेला. पण त्याच क्षणी आत्मा अनुभवतो की त्याचं अस्तित्व अजूनही जिवंत आहे. तो नष्ट झालेला नाही. तिने फक्त एक आवरण टाकून दिले आहे. गीता हे देखील सांगते की मृत्यू म्हणजे वस्त्र बदलण्यासारखा आहे. जसा एखादा मनुष्य जुनी वस्त्रे उतरवून नवीन वस्त्रे परिधान करतो, तसाच आत्मा जुने शरीर टाकून नवे शरीर धारण करतो. मृत्यू हा वस्त्र बदलण्यासारखे एक साधे परिवर्तन आहे. वासांसी जीर्णानी यथा विहाय नवानी ग्रहणाती नरोपराणी तथा शरीराणी विहाय जीर्णान्यन्यानी संयाती नवानी देही. आता जरा या श्लोकाला चितेच्या दृश्याशी जोडून बघा. अग्नी प्रेताला भस्म करत आहे, पण त्याच क्षणी आत्मा जाणतो की तो अमर आहे. त्याच्यासाठी हे शरीर फक्त एक वस्त्र होते, जे त्याने आता उतरवले आहे. तो नव्या वस्त्राच्या दिशेने, नव्या शरीराच्या दिशेने पुढे जात आहे. म्हणूनच गीता मृत्यूला शेवट मानत नाही, तर प्रवासाची निरंतरता मानते. गीता शिकवते की मृत्यूला घाबरणे व्यर्थ आहे, कारण आत्मा अमर आहे. जे मरते ते फक्त शरीर असते. आता विचार करा, जर आत्मा अमर आहे, जर मृत्यू फक्त परिवर्तन आहे, तर मृत्यूची भीती ही पूर्णपणे व्यर्थ आहे का? हा फक्त आपला भ्रम आहे का? नाही. मृत्यूचे रहस्य इतके सोपे नाही. कारण गीता म्हणते, आत्मा अमर असला तरी त्याचे कर्मच ठरवतात की पुढे त्याचा मार्ग कसा असेल, त्याला कोणते नवे वस्त्र मिळेल, कोणता नवा जन्म मिळेल. हे सर्व त्याच्या कर्मांचे फळ असते. यासाठीच गीता फक्त आत्म्याची अमरता सांगत नाही, तर कर्माच्या महत्वालाही अधोरेखित करते. श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, हे अर्जुना, तू फक्त कर्म कर, फळाची चिंता करू नको, कारण कर्मच आत्म्याचे भविष्य घडवतात. आता कल्पना करा, शवाची आग विझत आहे, कुटुंबीय घरी परतले आहे, पण आत्मा अजूनही आपल्या पुढच्या मार्गाकडे जात आहे. त्याला ठाऊक आहे की त्याचे अस्तित्व शाश्वत आहे, पण त्याच्यासमोर प्रश्न उभा आहे, पुढचा मार्ग कोणता असेल? तो देवलोकात जाईल की पितृलोकात पोहोचेल की पुनर्जन्मासाठी पृथ्वीवर परत येईल? याच क्षणी आत्म्यासमोर सर्वात मोठं रहस्य उभं राहतं. कारण मृत्यू हा फक्त वस्त्र बदल आहे, पण ते नवे वस्त्र कसे असेल हे ठरवतात कर्म. मग प्रश्न हा आहे, जेव्हा आत्मा हे सर्व समजतो, जेव्हा तो जाणतो की मृत्यू हा फक्त शरीराचा अंत आहे, तेव्हा त्याच्या अंतिम प्रवासाचा निष्कर्ष काय असतो? याचे उत्तर आपल्याला मिळते जेव्हा आपण गरुड पुराण, अग्निपुराण, विष्णू पुराण, शिवपुराण आणि गीता यांना एकत्र जोडून पाहतो.
गरुड पुराण आपल्याला मृत्यूनंतरची आत्म्याची पहिली तळमळ दाखवते. आत्मा स्वतःच्या शरीराशी मोह करतो, हाका मारतो, परत यायचे असते, पण कोणी ऐकत नाही. अग्निपुराण सांगते की ही पीडा आत्म्याची नसते, ती त्याच्या मोह आणि भ्रमाची असते. अग्नी आत्म्याला स्पर्श करू शकत नाही, पण मोह त्याला जळण्याचा अनुभव देतो. विष्णू पुराण स्पष्ट सांगते की मृत्यू हा फक्त एक आवरणाचा शेवट आहे. आत्मा अमर आहे आणि त्याचे कर्मच ठरवतात की तो कोणत्या दिशेला जाईल. शिवपुराण आत्म्यासाठी मंत्रजप आणि स्मरणाचे महत्त्व सांगते. मृत्यूच्या क्षणी जर शिवनाम गुंजले तर आत्म्याची भीती दूर होते आणि तो मुक्तीकडे जातो. आणि गीता अंतिम सत्य सांगते, आत्मा ना जन्म घेतो ना मरतो. मृत्यू हा फक्त वस्त्र बदलण्यासारखा आहे. आत्मा शाश्वत आणि सनातन आहे. विचार करा, या सगळ्या ग्रंथांच्या शिकवणी एकत्र केली तर कशी प्रतिमा तयार होते. चितेवर एक शव ठेवले आहे. कुटुंबीय रडत आहेत. लाकडे जळत आहेत. धूर आकाशाकडे उठतो आहे. पण त्याच दृश्याच्या आत एक अदृश्य प्रवास सुरू आहे. आत्मा उभा आहे, अदृश्य, असहाय आणि भयभीत. तो प्रथम आपल्या शरीराला चिकटतो. त्याला वाटते की अग्नी त्याला जाळते आहे. मग हळूहळू त्याला कळते की अग्नी त्याला स्पर्श करू शकत नाही. त्याच्या समोर मार्ग उघडू लागतात, प्रकाशाचे आणि अंधाराचे. तो आपले संपूर्ण आयुष्य चित्रपटासारखे पाहतो. प्रत्येक पाप, प्रत्येक पुण्य, प्रत्येक वचन त्याच्या समोर उभे राहते. आणि त्याच क्षणी ठरते की त्याची गती कोणत्या दिशेने होईल. जर वातावरणात मंत्र गुंजत असतील, जर कुटुंब श्रद्धेने ओम नमः शिवाय किंवा राम नाम सत्य आहे म्हणत असेल, तर आत्म्याची भीती कमी होऊ लागते. त्याला वाटते की तो एकटा नाही. एक शक्ती आहे जी त्याचा हात धरते आहे. आणि जेव्हा आत्मा गीतेचे सत्य अनुभवतो, तेव्हा त्याला समजते, मी हे शरीर नाही, मी शाश्वत आहे. मृत्यू माझा अंत नाही, तर नवी सुरुवात आहे. पाचही ग्रंथ आपल्याला हेच शिकवतात, मृत्यूला घाबरणे व्यर्थ आहे. घाबरावे ते फक्त वाईट कर्मांना. कारण मृत्यू हा शेवट नसून न्याय आहे. तो आत्म्याला त्याच्या कर्मांचे आरसे दाखवतो. तो ठरवतो की आत्मा देवलोकात जाईल, पितृलोकात विश्रांती घेईल की पुनर्जन्मात परतेल. आणि कधी कधी जर आत्मा पूर्णपणे शुद्ध झाला असेल, तर तो या चक्रातून मुक्त होऊन मोक्षाकडेही जाऊ शकतो. विचार करा, जेव्हा आपण सर्वांना एक दिवस या प्रवासातून जावेच लागणार आहे, तर आपल्याला मृत्यूला घाबरायचे का, की त्याला समजून घ्यायचे? शास्त्र सांगतात, मृत्यू अंधार नाही, तर प्रकाशाचे दार आहे. पण त्या प्रकाशापर्यंत पोहोचण्यासाठी जीवनात मोह सोडावा लागतो, सत्याचे पालन करावे लागते आणि ईश्वराचे स्मरण करावे लागते.
गरुड पुराण आत्म्याला त्याची तळमळ दाखवते. अग्निपुराण त्याचा भ्रम तोडते. विष्णू पुराण त्याची अमरता प्रकट करते. शिवपुराण त्याला मुक्तिदात्याकडे घेऊन जाते आणि गीता त्याला अंतिम सत्याचा बोध करून देते. हेच आहे मृत्यूचे रहस्य, हेच आहे त्या पहिल्या 2 मिनिटांचे अदृश्य सत्य, जे आपण पाहू शकत नाही, पण आत्मा पूर्णपणे अनुभवतो. आता विचार करा, जेव्हा आत्मा हे सर्व पाहतो आणि समजतो, तेव्हा मृत्यू खरंच भयावह आहे का? की तो फक्त तो क्षण आहे जेव्हा आत्मा आपल्या खऱ्या स्वरूपाशी परिचित होतो? शास्त्र सांगतात, मृत्यू हा शेवट नाही, तर त्या परमसत्याशी भेटण्याची संधी आहे, ज्याचा शोध आपण आयुष्यभर घेतो. म्हणूनच आपल्या ऋषीमुनींनी मृत्यूला भीती नव्हे, तर उत्सव मानला आहे. कारण मृत्यूमध्येच जीवनाचे रहस्य दडलेले आहे. म्हणून मित्रांनो, जर हे रहस्य तुमच्या आत्म्यापर्यंत पोहोचले असेल, तर कमेंटमध्ये लिहा ओम नमः शिवाय. जिथे आपण मृत्यू आणि आत्म्याशी संबंधित ते रहस्य उलगडतो, जे ऐकून तुमची आत्मा हादरून जाईल आणि तुम्हाला जीवनाचा खरा अर्थ समजेल. मित्रांनो, गरुड पुराण आपल्याला फक्त मृत्यूनंतरच्या प्रवासाबद्दल सांगत नाही, तर जिवंतपणी योग्य आचरण कसे ठेवावे हेही शिकवते. कारण शेवटी शरीर नाशवंत आहे, पण आत्मा अमर आहे. म्हणूनच जीवनात सत्कर्म करा आणि देवाच्या मार्गावर चालत राहा. धन्यवाद. ओम नमः शिवाय.